स्तुतीस पात्र भयास योग्य प्रेमळ परमेश्वराच्या आणि तारणहार प्रभू येशू ख्रिस्ताच्या गौरवी दिव्य आणि सामर्थ्यशाली नावामध्ये पुन्हा एकदा या वेळेस तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मी स्वागत करत आहे. ह्या दोन्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. काल आपण कालचा जो भाग बघितला तो धड्याचं इंट्रोडक्शन होतं. जो सहावा धडा महान संघर्ष या शीर्षकाखाली जो सहावा धडा आहे, या सहाव्या धड्याचं नाव आहे दोन साक्षीदार, आणि तो आपण येत्या अकरा तारखेला आपल्या चर्चमध्ये शिकवणार आहोत. आणि म्हणून या धड्यांचं आपण उजळणी करत आहोत. आजचा हा रविवारचा भाग आपण बघत आहोत, त्याचं नाव आहे दोन साक्षीदार आणि धड्याच्या पुस्तकाचंही नाव आहे, धड्याचंही नाव आहे दोन साक्षीदार, आणि रविवारचा जो भाग आहे त्याचं सुद्धा नाव आहे दोन साक्षीदार. प्रकटीकरण अकरावा अध्याय तीन ते सहा वचन या ठिकाणी आपण वाचणार आहोत आणि मग त्याच्यावरती आपण मनन चिंतन करणार आहोत. प्रकटीकरण याचा अकरावा अध्याय आपण या ठिकाणी उघडूया आणि तीन ते सहा वचन या ठिकाणी मी आपणासाठी वाचत आहे. माझे दोन साक्षी ह्यास मी अधिकार देईन. या ठिकाणी साक्षी, दोन साक्षीदारांचाही या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. माझे दोन साक्षी ह्यास मी अधिकार देईन आणि ते तरट पांघरून एक हजार दोनशे साठ दिवस संदेश सांगतील. पृथ्वीच्या प्रभू समोर उभी असणारी जैतुनाची दोन झाडे व दोन समया ही ती आहेत. त्यास कोणी उपद्रव करू पाहिल्यास त्यांच्या तोंडातून अग्नी निघून त्यांच्या वैऱ्यास खाऊन टाकतो. कोणी त्यास उपद्रव करण्याची इच्छा धरल्यास त्याला ह्याचप्रमाणे जीवे मारण्यात यावे. त्याच्या संदेश सांगण्याच्या दिवसात पाऊस पडू नये म्हणून आकाश बंद करावयाचा त्यास अधिकार दिलेला आहे. पाण्याचे रक्त करण्याचा अधिकार त्यास पाण्यावर आहे आणि वाटेल तेव्हा पृथ्वीला सर्व पीडांनी पीडित करण्याचाही त्यास अधिकार आहे. प्रियजनांनो, जे दोन साक्षीदार आहेत यांच्याबद्दल किती महत्वाची वचनं या ठिकाणी सांगण्यात आलेली आहेत. मला नाही वाटत कधी आपण याच्या अगोदर दोन साक्षीदारांच्या बद्दल जास्त स्टडी केला असेल, परंतु या ठिकाणी आपल्याला दोन साक्षीदारांच्या बद्दल अत्यंत सखोल जो स्टडी आहे तो पाहावयास मिळणार आहे. आणि तिसरं वचन वाचल्यानंतर आपल्याला समजतं की या या वचनांच्या मध्ये आपण अभ्यास करून पाहणार आहोत की या वचनांमध्ये आपणास पाहावयास मिळते की ज्यांना दोन साक्षीदार म्हणण्यात आलेले आहे त्याद्वारे त्या दोन साक्षीदारांच्या द्वारे त्यांना काय काय करण्याची ताकद आहे, त्यांच्यामध्ये काय काय ते करू शकतात. आणि या वचनावरून आपल्याला समजतं की ते दोन साक्षीदार जे आहेत ते किती पॉवरफुल आहेत, किती ताकदवान आहेत, किती सामर्थ्यशाली आहेत. आणि सहाव्या वचनात तर स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की त्याच्या अगोदर आपण पाचवं वचन बघूया की जर या दोन साक्षीदारांना म्हणण्यात आलेलं आहे की त्यास कोणी जर उप त्यास कोणी उपद्रव करून पाहिल्यास, म्हणजे त्यांना जर कोणी उपद्रव, त्यांना कोणी त्रास, त्यांना कोणी अडचणीत आणलं तर त्या दोन साक्षीदारांच्या तोंडातून अग्नी निघून उपद्रव करणाऱ्यांचा किंवा त्यांच्या वैऱ्यास तो अग्नी खाऊन टाकतो. कोणी त्यास उपद्रव करण्याची इच्छा जरी धरली तरी त्याला ह्याच प्रमाणे जीवे मारण्यात यावे. म्हणजे या दोन साक्षीदारांच्या बद्दल किती महत्व आहे. त्यांना जर कोणी त्रास दिला तर त्या त्या त्यांचा नाश होणार आहे आणि त्यांच्या तोंडातून जो दोन साक्षीदारांच्या तोंडातून अग्नी निघून त्या उपद्रव करणाऱ्यांना किंवा त्रास देणाऱ्यांना त्रास होणार आहे, असं या ठिकाणी दोन साक्षीदारांच्या बद्दल महत्वाचं सांगितलेलं आहे. आणि जे सहावं वचन आहे ते सुद्धा त्या ठिकाणी खूप महत्वाचं आहे. त्यामध्ये म्हणलेलं आहे की त्या दोन साक्षीदारांच्या मध्ये काय ताकद आहे, त्यांच्याद्वारे पाऊस, म्हणजे त्यांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या पावरनं पाऊस पडत नाही आणि त्यांना आकाश बंद करण्याचा, म्हणजे त्या दोन साक्षीदार जे आहेत त्यांना आकाश बंद करण्याचा अधिकार आहे. आकाशाची द्वारे बंद करण्याचा देखील त्यांना अधिकार आहे. इतके पावर त्यांच्यामध्ये, म्हणजे परमेश्वर त्यांच्या बरोबर असणार आहे. आणि पाण्याचे रक्त करण्याचा अधिकार देखील या दोन साक्षीदारांच्या मध्ये. किती महत्वाचे बायबलमध्ये असणारे हे दोन साक्षीदार आहेत. ह्या दोन गोष्टी ज्या आपण आत्ताच वाचलेल्या आहेत की पाऊस पडणार नाही त्यांच्या पावरद्वारे आणि आकाश बंद होतील, आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचे रक्त झालेलं. बायबलमध्ये तुम्हाला आठवतं का या दोन गोष्टी कधी घडलेल्या आहेत? पहिली गोष्ट तर आहे जे पाऊस साडेतीन वर्ष साडेतीन वर्ष पडलेला नव्हता एलियाच्या काळामध्ये. ज्यावेळेस या भक्तानं प्रार्थना केली आणि ती प्रार्थना वचनांच्या द्वारे केली, जसं वचन आहे त्या वचनानुसार प्रार्थना केली आणि पाऊस पडायचा साडेतीन वर्ष बंद झाला. पृथ्वीवर पाणीच पाणी झालं नाही, पृथ्वीवर पाऊस पडला नाही. परंतु साडेतीन वर्षानंतर याच भक्तानं वचनांच्या द्वारे, हे शब्द विसरू नका, वचनांच्या द्वारे ज्या वेळेस प्रार्थना केली त्यावेळेस पृथ्वीवर पुन्हा एकदा पाऊस पडला. आणि दुसरी बाब जी आहे पाण्याचे रक्त मोशेच्या काळामध्ये ही पीडा होती. मोशेने देखील वचनांच्या द्वारे वचनांचं पावर, देवाच्या वचनांचं पावर वापरलं, देवाच्या वचनांची शक्ती वापरली आणि त्याद्वारे त्या अधिकाराने पाण्याचे रक्त झाले आणि ती पीडा त्या लोकांच्या वरती आम्ही पाहतो की मिस्री लोकांच्या वरती आलेली आपल्याला पाहावयास मिळते. या दोन्ही गोष्टी ज्या घडलेल्या आहेत मोशे आणि एलियाच्या काळामध्ये घडलेल्या आहेत. जेव्हा या दोन गोष्टी घडल्या होत्या त्यावेळेस, ज्यावेळेस या दोन गोष्टी घडत होत्या त्यावेळेस देवाच्या वचनांचा दुष्काळच दुष्काळ होता. दुष्काळच दुष्काळ. देवाच्या वचनाला कोणीही त्यावेळेस मानत नव्हतं, देवाच्या वचनाला कोणीही त्या ठिकाणी सन्मानित करत नव्हतं, देवाच्या वचनाची भीती कोणालाही त्यावेळेस नव्हती. आणि मग देवाच्या पॉवरफुल वचनाद्वारे या दोन घटना घडलेल्या आहेत. देवाच्या वचनाला लोक मानत नव्हते तेव्हा या वचन <coughs> वचनांच्या द्वारे या घटना घडलेल्या आहेत. आणि म्हणून याच काळामध्ये देवाच्या वचनाद्वारे या दोन संदेष्ट्यांनी देवाच्या वचनाची पॉवर दाखवलेली आहे, देवाच्या वचनाची शक्ती दाखवलेली आहे. वचन तिसरे जर आम्ही वाचलं तर प्रथमतः या ठिकाणी आपण वाचून पाहूया. या वचनामध्ये तीन महत्वाच्या आणि मुख्य अशा बाबी आपणास पाहावयास मिळतात. तिसरं वचन जर आम्ही वाचलं, अकरा अध्याय प्रगटीकरण, याच्यामध्ये तीन गोष्टी आपणास मुख्य पाहायला मिळतात. त्या म्हणजे काय? माझे दोन साक्षीदार यास मी अधिकार देईन आणि ते तरट पांघरून एक हजार दोनशे साठ दिवस संदेश सांगतील. प्रियजनांनो, तरट म्हणजे पांघरून घालणे, तरट म्हणजे लपून बसणे. पण लपून नुसते बसणार नाही, तर ते तरी देखील संदेश सांगतील. जरी ते लपलेले असतील, जरी छळामध्ये छळामधून त्यांना त्रासामधून लपून बसावं लागलं असेल, पण ते गप्प बसणार नाही, ते देवाचा संदेश सांगतील म्हणण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही पाहतो की या तिसऱ्या वचनामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे दोन साक्षीदार, नंबर दोन ची गोष्ट आहे बाराशे साठ दिवसाचा काळ, आणि नंबर तीन ची गोष्ट आहे दोन साक्षीदार जे आहेत ते तरट पांघरून, ते तरट पांघरलेले आहेत आणि ते संदेश देखील सांगत आहेत. दोन साक्षीदार हे नेमके कोण आहेत? दोन साक्षीदार दुसरे तिसरे कोण नसून हा बायबलमधील जुना करार व नवा करार याला दोन साक्षीदार म्हणून प्रकटीकरण अकरावा अध्यायामध्ये उल्लेखण्यात आलेला आहे. देवाचे वचन हे साक्षीदार आहे. हे दोन साक्षीदार आहेत, जुना करार आणि नवा करार, व ते देवाच्या वचनाची घोषणा करतात. हे दोन साक्षीदार सत्य देवाच्या वचनाची घोषणा करतात, सत्य परमेश्वराची ओळख करून देतात. परमेश्वर मनुष्यासंगती काय करू शकतो, परमेश्वराची किती प्रीती, परमेश्वराची प्रीती मनुष्यावरती आहे याची साक्ष हे दोन साक्षीदार जगाला आज देत आहेत या जुन्या आणि नव्या कराराला. म्हणून बायबलमध्ये दोन साक्षीदार, प्रकटीकरणामध्ये दोन साक्षीदार असं म्हणण्यात आलेलं आहे.
हे दोन साक्षीदार देवाच्या वचनाची घोषणा करणारे आहेत. प्रकटीकरण अकरा अध्याय आणि दोन तीनच्या अगोदर आपण दुसऱ्या वचनाकडे जर वाचलं तर हे वचन देवाच्या लोकांच्या छळाबद्दल सांगत आहे. मी दुसरं वचन वाचत आहे, प्रकटीकरण अकरा अध्याय आणि दोन. तरी मंदिराबाहेरचे अंगण सोड, त्याचे माप घेऊ नको, कारण ते परराष्ट्रीयांना दिले आहे आणि ते बेचाळीस महिने पवित्र नगरी तुडवितील. पवित्र नगरी म्हणजे पवित्र नगरीतले लोक यांना परराष्ट्रीय लोक तुडवतील, छळ करतील, त्यांचा छळ होईल म्हणण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जो उल्लेख बेचाळीस महिन्यांचा करण्यात आलेला आहे, बेचाळीस महिने छळ होईल म्हणजे बाराशे साठ दिवस, याबद्दल ते वचन बोलत आहे. या बाराशे साठ दिवसामध्ये नेमके काय झाले, हे बाराशे साठ दिवसामध्ये काय होईल, काय होणार आहे, काय झाले, याबद्दल हे दुसरं वचन सांगतं. परराष्ट्रीय लोक जे देवाचे लोक नाहीत, ज्यांनी देवाला मानलेलं नाही, जे देवाला देवाच्या या साक्षीदारांना, या वचनांना, पवित्र वचनांना मानत नाही, त्यांना त्यांनी देवाच्या लोकांची छळवणूक केली, त्यांनी अंगण तुडवलेलं आहे. बेचाळीस महिने त्यांनी पवित्र नगरी तुडवलेली आहे, म्हणजे पवित्र नगरीमध्ये असणाऱ्या लोकांना छळलेला आहे. यामध्ये जे देवाचे लोक देवाची साक्ष जगाला सांगण्यासाठी निवडले होते त्यांचा अत्यंत मोठा छळ झाल्याचं चित्र या वचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. या काळामध्ये किती मोठा देवाच्या लोकांचा छळ झालेला आहे, जे निवडलेले लोक आहेत त्यांचा छळ झालेला आहे, जे देवाची साक्ष जगाला सांगतात त्यांचा किती छळ झालेला आहे, हे या काळामध्ये या काळामध्ये झालेलं आहे, हे या वचनामध्ये सांगितलेलं आहे. एलन व्हाईट यांच्या पुस्तकांच्या मध्ये या काळाला म्हणजे ज्यावेळेस साक्ष सांगणार, जिवंत देवाचे साक्ष सांगणाऱ्या लोकांचा ज्यावेळी छळ होतो त्या काळाला डार्क एजेस टाइम म्हणण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा रिपीट करतो, एलन व्हाईट यांच्या पुस्तकांच्या मध्ये जेव्हा लोकांचा छळ होणारा काळ आहे, पवित्र जन जनांचा छळ होण्याचा काळ आहे, देवाचं वचनाची घोषणा करणाऱ्या लोकांचा छळ होण्याचा जो काळ आहे, बाराशे साठ दिवसाचा जो काळ आहे, बेचाळीस महिन्यांचा जो काळ आहे, त्याला एलन व्हाईट यांच्या पुस्तकांच्या मध्ये डार्क एजेस टाइम आणि किंवा ड्राय टाइम असं म्हणण्यात आलेलं आहे. प्रकटीकरण अकरा चार आम्ही जर वाचलं तर यामध्ये समया ज्या आहेत यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणून हे वचन आपणास जखऱ्याच्या ज्यावेळेस आम्ही हे समया हे अकरा प्रकटीकरण अकरा चार हे वचन जखऱ्याच्या दृष्टांताकडे आपल्याला परत घेऊन जातं. जखऱ्या नावाच्या ज्या संदेशाला त्याच्या पुस्तकात बायबलमध्ये जे जखऱ्या नावाचं पुस्तक आहे किंवा संदेश आहे, जखऱ्याला झालेल्या दृष्टांतामध्ये देखील आम्ही जो चार अध्याय चार मध्ये उल्लेख आहे तो दृष्टांत, त्यामध्ये अशाच प्रकारच्या ज्या अकरा चार मध्ये प्रगटीकरण अकरा चार मध्ये गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच गोष्टी जखऱ्याच्या चौथ्या अध्यायामध्ये तशाच प्रकारच्या काही गोष्टी आपणास वाचनास मिळतात किंवा पाहावयास मिळतात. त्या सात समयांचा वगैरे उल्लेख त्या ठिकाणी जखऱ्याच्या पुस्तकामध्ये देण्यात आलेला आहे. सात समया, समया म्हणजे प्रकाश, तेलाविना न चालणारी समई, म्हणजे जर ती समई आहे तर तिला तेल लागणार आहे आणि तेल टाकून तो समई जळलेली आहे किंवा उजेड पडलेला आहे. प्रियजनांनो, देवाचं वचन जगाला प्रकाश दाखवणार आहे. उजेड हा नेहमी अंधाराला ग्रासतो, उजेड हा नेहमी अंधार नाहीसा करतो आणि म्हणून देवाचे वचन जगाला प्रकाश दाखवणारे असे आहे. देवाला देवाचं वचन या जगाला अंधारातून बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखवणारा असा आहे. या दृष्टांतामध्ये महत्वाचा भाग हा आहे की त्यामध्ये असणारे जैतुनाचे झाड, जखऱ्याच्या पुस्तकामध्ये म्हणे जैतुनाचे झाड त्या समयांच्या मध्ये सतत तेल टाकत आहे, सतत तेल टाकत आहे. समया पेटत्या राहाव्या, त्या विजू नये म्हणून जैतुनाचं झाड जे आहे ते त्या समयांच्या मध्ये तेल टाकताना आपल्याला वाचावयास मिळतं. यासाठी की त्यांनी सतत जगाला प्रकाश देत राहावं, सतत पेटत राहावं, सतत जळत राहावं, म्हणजे जगाला प्रकाश मिळेल. देवाचे वचन नेहमी जगाला, मनुष्याला, जगाला, जगातल्या प्रत्येक मनुष्याला अंधारातून चालत असताना प्रकाश देण्याचे काम करत आलेले आहे. हे दोन जे साक्षीदार आहेत हे देवाचे वचन आहे. जुना करार आणि नवा करार हे नेहमी प्रकाशाची भूमिका पार पाडत आहेत. जगाला, मनुष्याला अंधारातून चालत असताना ज्या अडचणी येतील त्या अडचणीवर मात करण्यासाठी प्रकाश देण्याचं काम करत आहेत. आता या ठिकाणी आपण तेल आणि प्रकाश यांचे अर्थ समजून घेतले पाहिजे. प्रकाश म्हणजे देवाचं वचन. देवाच्या वचनाला बायबलमध्ये नेहमी प्रकाश म्हणण्यात आलेला आहे, जे जगाला प्रकाश देत आहे. म्हणून स्तोत्रकर्ता एकशे एकोणीस अध्यायामध्ये खूप सुंदर वर्णन करतो देवाच्या वचनांचं. तुझे वचन म्हणजे देवाचं वचन, तुझे वचन माझ्या पावला करता प्रकाश असे आहे. किती सुंदर असं वचनांच्या बद्दल, दोन साक्षीदारांच्या बद्दल पाऊल दावीद आपल्याला सांगत आहे किंवा स्तोत्रकर्ता या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. आणि तेल म्हणजे ते पवित्र आत्म्याचे प्रतीक आहे. जैतुनाचं झाड म्हणजे ते तेल तेवत ठेवत आहे, ती ज्योत तेवत ठेवत आहे, त्यातलं तेल संपू देत नाही. पवित्र आत्मा कधी निघून जात नाही, तो सतत लोकांना अ, प्रकाशित करत आहे, जगाला प्रकाश दाखवण्यासाठी. हे देवाची वचनं जगाला प्रकाश असे आहेत. आणि म्हणून प्रियजनांनो, अ, जे लोक देवाचं वचन नष्ट करत आहेत तेच देवाचं वचन जगाला प्रकाश देण्याचं काम करणार देवाचं जिवंत वचन आहे. यासाठी की जे लोक प्रियजनांनो आज हे दोन साक्षीदार नष्ट करण्याचा विचार करतात, आम्ही मागच्या धड्यामध्ये सुद्धा बघितलं, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं की बायबलला नष्ट करण्याचं काम अनेक लोक करत आहेत, परंतु तेच बायबल जगाला प्रकाश देणार आहे. तेच ते दोन साक्षीदार जगाला प्रकाश देणार आहे. जगातील लोकांना वचनाद्वारे प्रकाश प्राप्त व्हावा ही योजना बायबलमध्ये आहे. हे दोन साक्षीदार म्हणजे जुना करार व नवा करार, म्हणजेच देवाचे जिवंत पवित्र वचन. यामध्ये भविष्यवाणी सुद्धा करण्याची ताकद आहे. या बायबलमध्ये अनेक भविष्यवाणी आहेत, अनेक भविष्यवाण्या पूर्ण झालेल्या आहेत. या दोन साक्षीदारांच्या मधल्या अनेक भविष्यवाण्या पूर्ण झालेल्या आहेत. येशू ख्रिस्ताच्या जन्माची भविष्यवाणी पूर्ण झालेली आहे. आपणास आठवते की मोशेने याच देवाच्या दिव्य वचनांच्या द्वारे पाण्याचे रूपांतर रक्तामध्ये केले, जसं की मी मगाशीच सांगितलेलं आहे, आणि देवाविरुद्ध वागणाऱ्या पृथ्वीवर पीडा आणल्या. ती फक्त आणि फक्त मोशेला पावर देवाच्या वचनातून मिळालेली होती, या दोन साक्षीदारांच्या वचनातून मिळालेली होती. दोन साक्षीदार म्हणजे जुना करार आणि नवा करार. आणि एलियाबद्दल सुद्धा मी मगाशी तुम्हाला सांगितलं, एलियाच्या प्रार्थनेचे उत्तर म्हणून आम्ही पाहतो की पृथ्वीवरती साडेतीन वर्ष पाऊस पडला नाही, आणि याच भक्ताने पुन्हा ज्यावेळेस प्रार्थना केली आणि पृथ्वीवरती परत पाऊस आला. म्हणून देवाचे वचन हे अत्यंत महत्वाचे आहे. ते मार्गदर्शन करते, प्रकाश दाखवते आणि ते <coughs> भविष्य जाणते. मनुष्याचे, मानवाचे भविष्य काय आहे आणि त्यांनी आपले भविष्य सुरक्षित करण्यासाठी देवावरती कसा विश्वास ठेवावा याचे मार्गदर्शन देवाचे पवित्र वचन करत असते. म्हणून त्याचा नाकार न करता, या दोन साक्षीदारांचा नाकार न करता आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, कारण हे देवाचं वचन आहे, हे परमेश्वराचं वचन आहे. हे जे दोन साक्षीदार आहेत, जुना करार आणि नवा करार, याच्यावरती आपली आपला परिपूर्ण विश्वास असला पाहिजे, कारण ते आपल्या मान मरणानंतर, माणसाच्या मरणानंतरचे भविष्य काय आहे ते सुद्धा माणसाच्या मरणानंतरचं भविष्य कसं असेल, मरणानंतरचं कसं जीवन, मरणानंतरचे काय घटना असतील हे देखील बायबल ठरवते आणि बायबल त्याचं मार्गदर्शन करते. म्हणून आम्हाला या दोन साक्षीदारांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. यिर्मयाच्या पुस्तकामध्ये पाचवा अध्याय अकरा ते चौदा वचन या वचनांमध्ये पवित्र शास्त्र उल्लेख करते की यिर्मयाला देवाचे वचन प्राप्त झाले आणि त्याने म्हणजे देवाने जे पाहिले होते या पृथ्वी तलाकडे ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस देवाने जे पाहिले होते ते यिर्मयाला परमेश्वराने कळवले आणि ते अत्यंत भयंकर अशी बातमी देवाकडून यिर्मयाला कळालेली होती. कारण वचन वचनामध्ये या यिर्मयाच्या पाचव्या अध्यायामध्ये अकरा ते चौदा वचनामध्ये अत्यंत उत्कृष्ट अशी वर्णन परमेश्वर या पृथ्वीचं करत आहे की ती कशी देवाच्या वचनाला दुरावत आहे, देवाच्या वचनापासून दूर जात आहे. आजची जगाची परिस्थिती सुद्धा तीच आहे प्रियजनांनो. जगात देवाच्या वचनांचा दुष्काळ पडलेला आहे. देवाची वचनं लोक मानत नाही आहेत. तीच परिस्थिती यिर्मयाला देवानं सांगितलेली आहे. कारण त्याचे लोक काय करत होते, वचन असं म्हणतं, कारण इस्राएलाचे घराणे व यहूदाचे घराणे ही माझ्याशी अति विश्वासघाताने वागली आहेत असे परमेश्वर म्हणतो. ते परमेश्वराला अवमानून म्हणतात की तो नाहीच आणि आम्हावर अनिष्ट म्हणून येणार नाही, आम्ही तरवार व दुष्काळ पाहणार नाही. संदेष्टे वाफ बनतील, त्यांच्यात देवाचे वचन राहणार नाही, त्यांची अशी गत होईल. यामुळे परमेश्वर सेनाधीश देव म्हणतो, खूप महत्वाचं आहे बरं का हे चौदावं वचन, तेरावं वचन, संदेष्टे वाफ बनतील, त्यांच्यात वचन राहणार नाही, म्हणजे वचनांचा दुष्काळ पडेल. कारण लोक याला नष्ट करू पाहत आहेत, परंतु हे नष्ट होणार नाही. लोकांच्याकडे बायबल आहे परंतु ते वाचत नाही. देवाचे वचन राहणार नाही, त्यांची अशी गत होईल. यामुळे परमेश्वर सेनाधीश देव म्हणतो, तुम्ही हे शब्द बोलता म्हणून पहा, तुम्ही असे देवाचं वचन नाहीस करण्याचा विचार करता, हे दोन साक्षीदार नष्ट करण्याचा विचार करता, म्हणून पहा मी आपले शब्द यिर्मया तुझ्या मुखात अग्नी असे, आणि हे लोक जे आहेत हे बायबल नष्ट करणारे, देवाचं वचन नष्ट करणारे, त्यांना सरपण असे मी करीन. यिर्मया मी तुझ्या मुखात मी असे देवाचे शब्द घालीन, कारण ते देवाचं वचन नाही असं म्हणत आहेत.
ते अग्निसारखे तुझ्या मुखात असतील आणि जे लोक हे नष्ट करू पाहत आहेत ते सरपणासारखे किंवा जळणाप्रमाणे असे मी करीन, आणि तो त्यांना जो तुझ्या मुखातला अग्नी आहे तो त्यांना खाऊन फस्त करील. म्हणजे देवाच्या वचनाच्या विरुद्ध जेव्हा जेव्हा लोक जातील तेव्हा तेव्हा परमेश्वर त्यांचा न्याय करेल. या दोन साक्षीदारांच्या विरुद्ध जेव्हा जेव्हा लोक जातील परमेश्वर त्यांचा न्याय करेल म्हणण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतो की देवाच्या पवित्र वचनाला म्हणजेच दोन साक्षीदारांना तुच्छ लेखण्यासाठी जेव्हा लोक पुढे झाले त्यावेळेस देवाने त्यांचा समाचार घेतलेला आहे. खूप महत्वाचं वचन आहे यिर्मया पण पाच अध्याय अकरा ते चौदा वचन पुन्हा एकदा अभ्यास करून बघा. प्रियजनांनो, देवाचे वचन किती स्पष्ट आहे. अनेक लोकांनी जरी देवाच्या वचनाचा तिरस्कार केला असला तरी शेवटी जे देवाच्या वचनाचा नकार करतात त्यांच्यावर देवाचा न्याय निवाडा येणार आहे. देवाचं वचन म्हणतं की देवाचे वचन अग्नी असा आहे. त्या वचनांचा विरोध करणाऱ्यांच्यासाठी वचन भस्म करणारा अग्नी असा असेल. ख्रिस्त स्वतः देवाच्या या दोन साक्षीदारांच्या बद्दल आपलं मत मांडत आहे. येशू ख्रिस्ताने या दोन साक्षीदारांच्या बद्दल आपलं मत मांडलेलं आहे. ख्रिस्त स्वतः देवाच्या वचनांबद्दल साक्ष देतो. म्हणजे जुन्या कराराबद्दल येशू ख्रिस्त साक्ष देतो आणि म्हणतो की शास्त्रलेख म्हणजे जुना करार माझ्याविषयी साक्ष देतात. योहानाचं पुस्तक पाचवा अध्याय एकोणचाळीस वचन. शास्त्रलेख येशू ख्रिस्त म्हणतो माझ्याविषयी साक्ष देतात. दोन्ही साक्षीदार येशू ख्रिस्ताबद्दल साक्ष देतात. योहानाचं पुस्तक पाच एकोणचाळीस मध्ये येशू ख्रिस्त म्हणतो की जुना करार माझ्याबद्दल साक्ष देतो, पहिला साक्षीदार माझ्याबद्दल साक्ष देतो. हे झालं जुन्या कराराबद्दल. आणि नवीन कराराबद्दल येशू ख्रिस्त साक्ष देतो की शुभवर्तमान किंवा सुवार्ता सर्व जगाला माझी साक्ष म्हणून गाजवण्यात येईल, तेव्हा शेवट होईल. मत्तयचं पुस्तक चोवीस अध्याय चौदा वचन. येशू ख्रिस्त या दोन्ही साक्षीदारांच्या बद्दल साक्ष देतो. जुन्या कराराबद्दल माझ्याबद्दल काय लिहिलेलं आहे हे सुद्धा सांगतो आणि नवीन कराराबद्दल म्हणतो की माझ्याबद्दल हे नवीन करार जगामध्ये गाजवला जाईल तेव्हा शेवट होईल. दोन साक्षीदार अत्यंत महत्वाचे आहेत. प्रगटीकरण अकरा अध्यायावरून जर आम्ही हा अभ्यास केला तीन ते सहा वचनानुसार आपल्याला स्पष्ट समजते की हे दोन साक्षीदार म्हणजेच देवाचे दोन करार, जुना करार आणि नवा करार, जे देवाचे सत्य प्रकाश जगासमोर मांडते ते म्हणजे बायबल आहे. ते दोन साक्षीदार म्हणजे बायबल आहे. बऱ्याच वेळेस आजकालच्या जमान्यामध्ये आजकालच्या जमान्यामध्ये देखील जुन्या कराराला बरेच ख्रिस्ती लोक मान्यता देत नाही. काय गरज नाही म्हणतात वाचण्याची.
जुना करार वाचला नाही पाहिजे असं म्हणतात, त्याची गरज नाही असे त्यांचे मत झालेले आहे. कारण त्यांच्याकडे आज नवीन करार आहे. त्यांचे पाळक लोक नवीन करारातून फक्त त्यांना शिकवत आहेत, त्यांना फक्त नवीन करार अधिक आणि अधिक सांगत आहेत, त्यांना जुन्या कराराची महत्व पटवून सांगत नाही आहेत. येशू ख्रिस्तानं स्वतः जुन्या कराराला खूप महत्व दिलेलं आहे, मी आताच तुम्हाला सांगितलं. आणि ज्यावेळेस जुना करार न मानण्याची प्रवृत्ती जेव्हा तुमच्यासमोर येते, तुम्हाला असं काही जाणवतं अनेकांच्याकडून, ती चूक आहे, ती गोष्ट चुकीची आहे, यावरती खऱ्या ख्रिस्ती माणसानं शिक्कामोर्तब केला पाहिजे. कारण दोन साक्षीदार यांच्या विना बायबल पूर्ण नाही. प्रियजनांनो, या दोन साक्षीदारांच्या बद्दल आज आपण थोडक्यात शिकलेलो आहोत. प्रकटीकरण अकरा अध्यायमधून आपण हे दोन साक्षीदार काय करू शकतात, त्यांच्यामध्ये किती पॉवर आहे, पुढे ते काय करणार आहे त्याच्याबद्दल आपण शिकलेलो आहोत. हे दोन साक्षीदार म्हणजे बायबल मधील जुना करार आणि नवा करार हे देखील आज आपण शिकलेलो आहोत. आणि म्हणून प्रियजनांनो, या जुन्या आणि नव्या कराराच्या वरती परिपूर्ण विश्वास ठेवा, कारण ते देवाचं सत्यवचन आहे आणि देव यातून आपल्याला आपल्या भविष्यासाठी मार्गदर्शन करत आहे. देव बाप तुम्हाला आशीर्वादित करो, परमेश्वर तुमची काळजी घेऊ, परमेश्वर तुम्हाला सहाय्य करो आणि या दोन साक्षीदारांच्या संगती चालण्यासाठी परमेश्वर तुमच्या बरोबर असो अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद. कृपा करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझं चॅनल कृपा करून लक्षात ठेवा, त्याला लाईक करा, मला कमेंट करा, तुम्हाला कोणत्या विषयावरती संदेश पाहिजे ते सांगा. मी प्रयत्न करेन तुमचा तुमच्या आवडीचा संदेश तयार करण्याचा मी प्रयत्न करेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. Thank you. May God bless you all. Thank you so much.